मंडळी, कालपर्यंत लाल दिव्याच्या गाडीत डामडोलात फिरणारे, शेकडो कार्यकर्त्यांच्या गराड्यात वावरणारे आणि सत्तेच्या केंद्रस्थानी असलेले एक वजनदार मंत्री, पण अचानक त्यांच्या नशिबाने एक असं वळण घेतलंय की संपूर्ण महाराष्ट्राचा श्वास रोखला गेलेला आहे. ज्या हातांनी कालपर्यंत मंत्रालयात धडाधड निर्णय घेतले, त्याच हातांना आता बेड्या ठोकण्यासाठी पोलिसांचे पथक दबा धरून बसलेले आहे. नाशिक ते मुंबई, वांद्रे ते लिलावती रुग्णालय, सगळीकडे एकच चर्चा आहे, माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांना अटक कधी होणार? एकीकडे नाशिक पोलिसांचे पथक कोकाटेंच्या हाताला बेड्या ठोकण्यासाठी मुंबईत तळ ठोकून आहेत, तर दुसरीकडे मात्र लिलावती रुग्णालयातील डॉक्टर त्यांना अनफिट ठरवत आहेत. काल रात्री उशिरा जेव्हा पोलीस कोकाटेंना ताब्यात घेण्यासाठी रुग्णालयात पोहोचले तेव्हा डॉक्टरांनी स्पष्ट केलं की कोकाटेंच्या हृदयाशी संबंधित समस्या गंभीर आहे आणि त्यांना प्रवासासाठी किंवा अटकेसाठी परवानगी देता येणार नाही. यामुळे पोलिसांच्या कारवाईला तात्पुरता ब्रेक लागलेला असला तरीही पोलिसांचा वेढा अजूनही कायमच आहे. मुंबईच्या वांद्रे परिसरात असलेल्या या आलिशान रुग्णालयाबाहेर सध्या कमालीची शांतता आहे, पण आतमध्ये मात्र अटकेचा सस्पेन्स दर मिनिटाला वाढत चाललेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची मुळं एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या एका गृहनिर्माण घोटाळ्यात दडलेली आहेत. जवळपास तीन दशकांनंतर नियतीने कोकाटेंना अशा वळणावर आणून ठेवलं आहे जिथे जुन्या कर्मांचा हिशोब द्यावा लागतोय. नाशिक न्यायालयाने या घोटाळ्यात कोकाटेंना दोषी ठरवून दोन वर्षांची सक्त मजुरी सुनावलेली आहे. कोकाटेंना वाटलं होतं की त्यांना वरिष्ठ न्यायालयातून दिलासा मिळेल, पण कोर्टाने दिलेली शरण येण्याची मुदत संपली आणि पोलीस सक्रिय झाले. ही अटक टाळण्यासाठी कोकाटेंनी धावपळ सुरू केलेली होती, पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच होतं. अचानक छातीत दुखू लागल्याने त्यांना तातडीने मुंबईला हलवण्यात आलं आणि इथूनच खऱ्या सस्पेन्सला सुरुवात झाली. आजचा दिवस कोकाटेंसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज सकाळी त्यांची अँजिओग्राफी केली जाणार आहे आणि या चाचणीचा रिपोर्ट केवळ कोकाटेंच्या आरोग्याचं भविष्यच नाही तर त्यांच्या अटकेचं भवितव्य देखील ठरवणार आहे. जर रिपोर्टमध्ये काही गंभीर अडथळे आले तर त्यांना रुग्णालयातच राहावे लागेल, पण जर रिपोर्ट नॉर्मल आले तर मात्र नाशिक पोलीस त्यांना तिथूनच ताब्यात घेऊन थेट जेलची हवा खायला नेतील. पोलीस पथकाने रात्रपाळीचे इन्चार्ज डॉक्टर कुलदीप देवरे यांचा जबाब नोंदवलेला असून कोकाटेंच्या उपचाराचा प्रत्येक तपशील आणि भविष्यातील आराखडा लेखी स्वरूपात मागवून घेतलेला आहे, जेणेकरून कोणताही कायदेशीर पळवाट कोकाटेंना वापरता येणार नाही. दुसरीकडे हा संघर्ष केवळ हॉस्पिटलच्या बेडपुरता मर्यादित नाही, तर तो मुंबई उच्च न्यायालयाच्या दालनापर्यंत पोहोचलेला आहे. कोकाटेंच्या वकिलांनी तातडीने न्यायमूर्ती आर एन लद्धा यांच्यासमोर शिक्षेला स्थगिती देण्यासाठी याचिका दाखल केलेली आहे. आज या याचिकेवर सुनावणी होणार आहे. जर हायकोर्टाने शिक्षेला स्थगिती दिली किंवा अटकेपासून तात्पुरता दिलासा दिला तर पोलिसांना रिकाम्या हाताने परत फिरावे लागेल. पण कोर्टाने जर कडक भूमिका घेतली तर कोकाटेंना डिस्चार्ज मिळताच बेड्या पडतील.
न्यायालयाचा निकाल काय लागतो याकडे कोकाटेंच्या समर्थकांसह विरोधकांचेही डोळे लागलेले आहेत. या कायदेशीर आणि वैद्यकीय नाट्याचा परिणाम राज्याच्या राजकारणावर देखील मोठ्या प्रमाणावर झाला आहे. महायुती सरकारची प्रतिमा या प्रकरणामुळे मलिन होऊ नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत तत्परता दाखवलेली आहे. माणिकराव कोकाटे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी तात्काळ स्वीकारलेला आहे. हा राजीनामा आता राज्यपालांकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला असून त्यांच्याकडील महत्त्वाची खाती तात्पुरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहेत. एका रात्रीत एक बलाढ्य नेत्याची सत्ता आणि प्रतिष्ठा धुळीला मिळताना महाराष्ट्र बघतोय. माणिकराव कोकाटे हे नाशिकच्या राजकारणातले एक मोठे प्रस्थ मानले जातात. सिन्नर मतदारसंघातून अनेक वेळा विधानसभेवर निवडून गेलेले कोकाटे आपल्या रोखठोक शैलीसाठी ओळखले जातात. पण आज ती शैली आणि तोच रुबाब कुठेतरी हरवल्यासारखा वाटतोय. ज्या घोटाळ्याने त्यांचं राजकीय करिअर धोक्यात आणलं तो घोटाळा एकोणीसशे पंच्याण्णव सालचा आहे. इतकी वर्ष कायद्याच्या कचाट्यातून स्वतःला वाचवण्यात ते यशस्वी झालेले होते, पण आता कायद्याचा फास आवळला गेलेला आहे. सत्तेच्या शिखरावर असताना झालेली ही पडझड त्यांच्या समर्थकांसाठी धक्कादायकच आहे. अटकेच्या भीतीने प्रकृती बिघडणे हे भारतीय राजकारणात नवीन नाही, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगलेली आहे. सामान्य जनता विचारते की गुन्हा सिद्ध झाला की नेत्यांनाच का हृदयविकाराचे झटके येतात? पण दुसरीकडे कोकाटे यांचे कुटुंबीय आणि समर्थक म्हणतात की वय आणि वाढलेला मानसिक ताण यामुळे त्यांची प्रकृती खरोखरच खालावलेली आहे. डॉक्टर आणि पोलीस यांच्यातील हा संघर्ष आता तांत्रिक पातळीवर पोहोचलेला आहे. पोलीस कोणत्याही परिस्थितीत आरोपीला ताब्यात घेण्यास उत्सुक आहेत, तर डॉक्टर रुग्णहिताला प्राधान्य देत आहेत. नाशिक पोलिसांचे एक विशेष पथक गेल्या बारा तासांपासून लिलावती रुग्णालयाच्या परिसरात मुक्कामी आहे. कोकाटेंच्या वार्डबाहेर पोलिसांचा कडा पहारा आहे. पोलिसांना भीती आहे की जर त्यांनी ढिलाई दाखवली तर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात अडथळे येऊ शकतात आणि म्हणूनच जोपर्यंत रुग्णालय प्रशासन कोकाटे यांना प्रवासासाठी फिट असल्याचं प्रमाणपत्र देत नाहीत तोपर्यंत पोलीस तिथून हलणार नाहीत. कोकाटेंच्या प्रत्येक हालचालींवर गुप्तचर विभागाचेही लक्ष आहे. या प्रकरणाचा दुसरा पैलू म्हणजे अजित पवार गट. कोकाटे हे अजित पवारांच्या अत्यंत विश्वासू सहकाऱ्यांपैकी एक आहेत. निवडणुकीच्या तोंडावर आपल्या एक महत्त्वाच्या शिलेदाराला अशी शिक्षा होणे आणि त्यांना मंत्रिपद सोडावे लागणे हा अजित पवारांसाठी मोठा धक्काच आहे. महायुतीमध्ये यावरून अंतर्गत धुसफूस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण सध्या तरी मुख्यमंत्री फडणवीस यांनी राजीनामा स्वीकारून क्लीन इमेज जपण्याचा प्रयत्न केलाय. माणिकराव कोकाटे यांच्या या प्रकरणाने एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की कायदा कोणासाठीही थांबत नाही, मग तो सत्तेत असलेला मंत्री असो किंवा सामान्य नागरिक. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू असलेला हा लढा आता त्याच्या निर्णायक टप्प्यावर आलाय. दोन वर्षांची शिक्षा ही कोकाटेंच्या राजकीय भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे.
मंडळी, सध्या सिन्नरमधील कोकाटे यांच्या समर्थकांमध्ये मोठी अस्वस्थता आहे. आपले नेते जेलमध्ये जाणार की त्यांना हॉस्पिटलमधून दिलासा मिळणार याकडे त्यांचे लक्ष आहे. कोकाटे यांच्या घराबाहेर आणि संपर्क कार्यालयाच्या बाहेर शुकशुकाट पसरलेला आहे. त्यांच्या समर्थकांना आशा आहे की हायकोर्ट आज त्यांना दिलासा देईल, पण कायदेशीर तज्ज्ञांच्या मते कनिष्ठ न्यायालयाने शिक्षा सुनावल्याच्या नंतर उच्च न्यायालयाकडून त्वरित दिलासा मिळणे इतके सोपे नसते. आज दुपारी होणारी अँजिओग्राफी आणि त्यानंतर येणारा वैद्यकीय अहवाल हा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरेल. जर कोकाटेंनी तातडीने शस्त्रक्रियेची गरज भासली तर त्यांना अटक काही आठवडे लांबणीवर पडू शकते. पण अहवालातच जर काही गंभीर आढळले नाही तर मग पोलिसांना त्यांना ताब्यात घेण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. हा खेळ आता डॉक्टर, पोलीस आणि कोर्ट या तिन्ही पातळ्यांवर खेळला जातोय. राजकारणात कधी काय होईल याचा नेम नसतो. कालपर्यंत जे कोकाटे विधानसभेत डरकाळी फोडत होते ते आज रुग्णालयाच्या बेडवर शांत पडून आहेत. सत्तेचा मोह, जुन्या चुकांचा पाढा यातून कोणाचीही सुटका होत नाही आणि हेच या प्रकरणातून समोर येतंय. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातला हा सस्पेन्स आता उत्कंठेच्या शिगेला पोचलेला आहे. कोकाटेंच्या अटकेची टांगती तलवार आणि हॉस्पिटलमधलं उपचार नाट्य यात नेमकं कोण जिंकणार? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.